ती खडा सपनात गेला गुरुवाच्या.
गुरुवाच्या हा.
तुम्हाला सांगतो, ती बी कसा गेला, पाणी रक्त झालं त्या पाण्याचं आडाचं,
भया.
आडाचं.
अख्खं गाव आडाचं पाणी पित होतं, ते पाणीचं रक्त झालं, लाल झालं पाणी.
हा. लाल झालं.
ती कोणालाच कळाला की मग ती गुरुवाला कळलं.
बरोबर. कळलं.
गुरुवाने सांगितलं अख्ख्या गावाला ही बाबा अशी अशी त्या पद्मावतीची बैल आलती, त्यातनं ती खडा पडलेला आहे आणि ती आपल्याला पद्मावतीचं ठाण आहे ती.
हं. हा. छान आहे.
म्हणून चौका ती काय झालं, अख्ख्या गावाने ती मोडलं, त्याचा सगळा अमकं तमकं बामण बिमन काय असेल ते आणून ती केलं, अभिषेक काय काय ते.
हा. हा. हा, करतो.
आणि आता हो का हजारो लाखो भाविक बारा महिने वाहत या जागा पण त्या परिसरात. आणि इथं पुरा असा होणार आहे का नाही?
आजोबा इथं पवन चक्क्या जास्त आहेत, ही काय नेमकं कुठल्या ह्याच्यात?
पवन चक्की म्हणजे उंचावर असल्यामुळं
पूर्ण ह्या पवनचक्क्या पुढं ह्या टोकापासून
हा? हा.
त्याची हे घेणपर्यंत गेल्या.
खूपच आहेत, किती आहेत मग आज म्हणजे काय कुठलं?
बरी बरी बरी.
तसं काय सांगता येतं का, पण ते कसं आहे
नाही नाही
सांगता येत नाही.
उंचावर असल्यामुळे ती त्याला उ- ही मिळते, लाईट मिळते ह्या
हा.
हा.
लाईट मिळते, पाऊस
ह्याच्यामुळं.
नाही पण तुमच्या गावात पवन चक्क्यांचं म्हणजे अं, बेमापच आहेत, कारण की
मिळते.
ह्यांच्या
लय लय लय
आता येता येता
गावापासल्या बी लाईट आपल्या दुसरीकडे बाहेर
खूप खूप झाले.
येता येता बघतोय ना,
आहे ना ह्यांची.
आणि ह्या जमिनी जे वर गेले ना ते खडकाला गेले,
येता येता बघतोय ना, एवढे लाईट आहे ना. हा.
हा
हम्म.
मग त्यांना बी पैसे मिळाले,
हम्म.
हा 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 टावरचं
लोकांना पैसे मिळाले त्यावर.
असं आहे का मग तिथली?
बाबा हे तुमचा नंबर इथं आलाय, कागदपत्र आणा
हा
गट नंबर. हा हा आमच्याकडे बी झालं तसं,
लावा. हा, मग त्या लोकांनी
ठीक आहे.
पंधरा वीस वर्ष झाली असं समजा त्यांना पैसे मिळाले.
तशी तशी लाईट आली.
मी काय म्हणतोय, आता ही जी माळाचा पट्टा आहे असा उभा असा मोकळा रेगळत, आता ही जी वरगळत आहे त्याच्यावरती जमिनीचं प्लॉट आपले हे आहे का
हं. हं. हा.
नाही नाही
अलीकडं गाडी आली.
डायरेक्ट असं वरतीच गेलेलं आहे.
मी वरतीच गेले मी.
हा म्हणजे नाही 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 पहिले
कुठे जमीन कुठे दिसते, कुठे दिसते तुला बागा
नाही नाही, जुने होते.
जुने होते ना, मी तेच विचारतोय, तेच विचारतोय, जुने जे होते ते आता ते दाखव.
होती का? असं टप टप होतं का?
हा, टप टप टप.
हा टप्प होतं ना मग तसं
मग आता कुठे जावा?
आता नाही, वर गेले, वर गेले.
नाही ना, मग ती वर गेले ना आता. आता ही मंदिर नाही का वर येत असेल पद्मावतीचं?
हम्म.
नाही येणार, हे जुनं जुनं स्थान आहे.
नाही आणत आहे इथं कोण हलवू शकत नाही.
हा हालू शकत नाही, हालत बी नाही, ती येत बी नाही, जात बी नाही.
हम्म.
ही कोकणची पद्मावती म्हणायची ह्याला.
हा, कोकणची पण होती.
काय म्हणायचं? कोकणची पद्मावती.
इथं बघा मारुती आहे खालती, हे आमच्या गावापाशी होता.
इथं मारुती आहे का? हा
अजून आहे ते खाली नेत होतं आमच्या गावाला.
हा
आम्ही पवार आहे, पण ते खाली नेत होतं. त्यांनी लांछन जवळजवळ चार होड्या लावलेल्या न्याला,
हा
ती बाहेर काढायला.
ब न्याला त्याला खाली
नाही नाही न्यायला खाली कुठं खाली
हा
वन कोंडावळे कुसावडे
हा
कोंडावळे कुसवडे म्हणजे हे तलाव बरोबर आहे.
बंधारा बांधलाय त्याच्या खालच्या बाजूला.
हा तलाव तिकडचाच आहे का कोंडावळे कुसवडेकडे जाणारा?
हा, ते ते स्थापन झालं आल्यावरती.
हा हा
इथं आता ही माझी जमीन आहे, इथं नंबर पडला आहे, तिथं मोठा पिलर आहे.
हा
तुमचा गट नंबर किती?
त्या टप्प्याला पाणी पोचलं की खाली सोडायला सुरुवात करते.
हा. आता तुम्ही ते पद्मावतीच्या मंदिरात चाललाय.
पुढं मी जाणार आहे, पण सकाळी जाणार आहे.
हम्म.
आता घर आहे ना तुमच्या इथं खाली?
आता खाली खाली थांबणार आहे.
घर आहे का इथं?
माझी हो घर म्हणजे ते पाहुण्याचं घर आहे.
हा हा
तिथं थांबणार. माझी उद्या उद्याची वारी आहे.
तुमची जमीन इथे आहे का? जमीन इथे आहे का तुमची?
हो, जमीन आहे. ठीक आहे, ठीक आहे, जमीन दिसते ती.
गट नंबर घेतली का विकत?
नाही, स्वतःची आहे.
हा हा
आई वडील पाच जण भाऊ आहे.
हा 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 हा. लवकर असं.
कसं वाटतंय रे वातावरण, कसं वाटतंय?
बघ ना कसलं ब्रँड आहे. बघ आजोबाचं नाव गिरे सोबत ह्या आपला हे करायचं, व्हिडिओ करायचा.
हा ब्रँड आहे. आजोबा, तुम्ही माहिती सांगितली, तुमचं नाव काय आहे?
म्हणजे माझं राजाराम दाजी पवार.
राजाराम दाजी पवार.
पवार.
खूप मा- छान माहिती सांगितली.
गावाचं नाव काय?
गावाचं नाव काय?
गावाचं पळासरी.
पळसरी.
हां.
खूप छान माहिती सांगितली. आम्हाला इथं माहीत नव्हतं पद्मावती म्हणजे अं, कोकणची आहे का नेमकी सातारा भागात मूर्ती आहे.
हा, तुमच्यामुळे लय माहिती पडायला लागली इथं.
ठीक आहे.
आता समजा हे हे वड झालं ना, त्याच्यामुळे जमिनी काय काय गेल्यात वड्याला,
हां. हां, ठीक आहे.
हा हा हा
असं झालं.
हा हा. आपली पोर तिकडे गेली काय काय बाई?
हं.
हा.
मद्राकडे गेली का काय बाई? तिसरी पाठ
हां.
पुन्हा ते बघा जाते, ते बघा, तीच वाट आहे हा.
आपलीच गेलात का माणसं ते?
हां.
हा, ती गेली असतील.
हा, तू कुठे चालला मधनं?
जाऊ दे, जाऊ दे.